सगळ्यांना नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी ज्योती. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेतच असायला पाहिजे, कारण आयुष्य हे एकदाच भेटतं आणि खूप भरपूर मजेने जगलं पाहिजे. तर हा जो हळदी कुंकाचा ब्लॉग आहे हा मी खूपच उशिरा देते आहे, कारण यामध्ये जे आहे ना पूर्ण आमचं जी सोसायटी आहे त्याचं हळदी कुंकू होतं. तर त्यात आम्ही कसं सहभाग घेतला आणि कसं सगळं मॅनेज केलं हे सगळ्या गोष्टी थोडक्यात दाखवायचा प्रयत्न केला आहे, ज्यामुळे आहे ना तुम्हालाही हेल्प होईल की उद्या तुमची इच्छा असेल की सोसायटीसाठी किंवा घरासाठी कसं मॅनेज करायचं असेल तर तुम्ही हा असा हा छान असा प्रोग्राम मॅनेज करू शकता. तर इथे सगळ्यात पहिले आमच्या ऑफिसमध्ये मीटिंग्स वगैरे झाल्या होत्या की कसं करायचं. त्यानंतर जेंट्स आणि लेडीज दोघांच्याही मीटिंग झाल्या होत्या. आपल्या सोसायटीत किती लोकं आहे, किती पैसे काढले पाहिजे. आणि ॲक्च्युली आमच्या इथे ना सत्यनारायणची पूजासुद्धा आम्ही हळदी कुंकाच्या दिवशीच ठेवली होती. तर सर्वप्रथम आहे ना आम्ही मॅट्रो मॉलला गेलो. तिथे जाऊन आहे ना आम्ही काय ठरवलं की वाण बघून घेऊया. पहिले जे वाण आहे ना ते आम्ही शिवाजी चौकात वगैरे चेक केले, त्यानंतर इथे बघितले. तर हे डब्बेसुद्धा खूप छान होते, पण जेव्हा आम्ही ओपन करून बघितले याची क्वालिटी बिलकुल छान नव्हती. त्यानंतर आम्ही ठरवलं की ह्या ज्या वाट्या आहे खूप सुंदर क्वालिटीच्या होत्या, ह्या देण्याच्या ठरल्या होत्या, पण तेवढ्या क्वांटिटीमध्ये त्यांच्याकडे अवेलेबल नव्हत्या. आणि ज्या लेडीजचे गेम्स ठेवले होते ना त्यांच्यासाठी ना आम्ही काही हे गिफ्ट्स घेतले होते, जेणेकरून ज्यांचे नंबर येतील ना त्यांना युजफुलसुद्धा होतील. आणि खूप सुंदर असे गिफ्ट्स निवडले होते की जेणेकरून बायकांचं घरातही यूज होईल. त्यातल्या आम्ही हा आम्ही पाच जणी सगळं वाणाचं बघत होतो. खूप सुंदर अशा सगळ्या मैत्रिणी आणि सगळ्यांनी एवढी धडपड केली ना, काही जणी ऑफिसलासुद्धा यातल्या जाणार आहेत, त्यांनी अक्षरशः ऑफिसमधून येऊन सगळ्या गोष्टी करायचं ठरवलं होतं. आणि ज्या काही आहे स्कूलला जाणारी ज्यांची मुलं आहे. आणि इथे जो मोठा प्रॉब्लेम झाला होता ना तो काय झालेला ना, जसं आम्ही ना एक बारा साडेबाराला मार्केटला गेलो आणि मिस्टर आणि मुलगी घरी होती आणि माझा दरवाजा झाला लॉक. मुलगी पटकन बाहेर गेली आणि मेन डोअरच लॉक झाला. आणि जवळजवळ आहे ना इतका प्रॉब्लेम झाला ना, तो रात्री आठला मग ओपन झाला. त्यानंतर हळदी कुंकाचं एवढ्या मेहनत केल्यानंतर आमचं होतं सेकंड डे Haldi kumkum, त्यासाठी मंडप वगैरे टाकून घेणार होतो. तर आमच्या इथल्या ज्या नगरसे नगरसेविका आहे ना त्यांनी आम्हाला मंडपचा जो काही होतं ना खर्च म्हणा किंवा ते जे काही होतं ते त्यांनी प्रोव्हाइड केलं होतं. त्यांचंही खूप छान स्वागत केलं. त्यानंतर हे माझ्या बाजूचे दादा आहे, जितके काही डेकोरेशनमध्ये उखाणे म्हणा सगळं जे काही लिहिणं लिहिलं आहे ना ते दादांनी लिहिलं आहे. त्यानंतर हे आमचे दुसरे सोसायटीमध्ये कलाकार म्हटलं ना तर काही अवघे नाही. इतकी सुंदर रांगोळी काढतात. जेंट्स असून त्यांच्या हातामध्ये खूप सुंदर कला आहे आणि खूप जणांनी त्यांच्या रांगोळीची तारीफही केली. ह्या सगळ्या आमच्या महिला मंडळ आहे, यांनी सगळ्यांनी खूप मेहनत घेतली आमच्या सोसायटीच्या कार्यक्रमासाठी, तेव्हा इतका सुंदर कार्यक्रम होऊ शकला. त्यानंतर दादांनी पण रांगोळी खूप सुंदर काढली होती. तर इथे आहे ना सकाळी सत्यनारायणची पूजा करून घेतली होती. बरेच कमी लोक आले होते, कारण म्हणतात ना की बरेच काम असतात लोकांना, त्यामुळे काही लोकांना यायला नाही पॉसिबल झालं. तर जेवढ्यांना झालं तर तेवढ्यांनी पहिले पूजा, नंतर येऊन सगळे पाया पडत होते. आणि हे काही दिसतंय डेकोरेशनचा भाग, तो सगळा म्हणाल ना तर तो आम्ही सगळ्यांनी मिळून छानपैकी सजवला. सुंदर असा मस्त असं डेकोरेशन केलं ना, म्हणतात ना डेकोरेशनशिवाय शोभाच नाही. तर हे पूर्ण पतंगी वगैरे जे काय आहे ना ते बनवले, घरीच सगळं काय बनवलं आहे. आणि सकाळी आणि हे आमचे जे सोसायटीचे आजोबा आहेत ना, ज्यांनी रांगोळी काढली आणि उखाणे लिहिले, त्यांचे वडील आहे. बघा हे हार, जे काही हार आहे, जे काही बिल्डिंगचं तोरण आहे, हे सगळं त्यांनी बनवलं आणि दरवर्षी तेच बनवतात. म्हणजे आणि तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये लहान मुलापासून तर एक म्हाताऱ्या माणसापर्यंत प्रत्येकाचा सहभाग या कार्यक्रमात होता. तेव्हा इतका सुंदर बिल्डिंगचा कार्यक्रम झाला आणि तो करायलाच हवा. तेव्हाच म्हणतात ना आपल्यानंतरची जी पिढी आहे ती हे सगळं बघणार आणि ते सुद्धा करणार. आणि असं तर महिलांना ऑफिस असतं, कामं असतात, पण हे Haldi kumkum कार्यक्रम म्हणा किंवा इतर कार्यक्रम म्हणा, बघा यांनी रांगोळी काढली आहे. तर इतकी सुंदर रांगोळी काढली होती ना, खूप छान काढली होती. त्यानंतर आता गेटचं तोरण आहे ना, ते आजोबांनी बनवलं होतं. खूप छान काकांनी तोरण बनवलं होतं. तर म्हणतात ना की जेव्हा एक फॅमिली एकत्र येतं तेव्हाच ते पॉसिबल होतं. तसंच सोसायटीचा कार्यक्रम आहे. आणि इकडे आहे ना जेवण ठेवलं होतं आम्ही संध्याकाळी सगळ्यांसाठी. आणि ही जी आहे माझी मैत्रीण काजल, खूप उत्साह आहे. आणि बिल्डिंगच्या हळदी कुंकवाची सुरुवात जर कोणी केली असेल ना तर हिच्यापासूनच झाली आहे. हिने सगळ्यांना उत्सुक केलं, हिच्यामुळे सगळ्या गोष्टी पॉसिबल झाल्या. सगळं म्हणजे इतकी तिचे दोन लहान मुलं आहे, एवढी फणफण तापली होती, तरीही त्यांना हँडल करून तिने सगळ्या गोष्टी सहभाग घेतला. असं कोणीच आपल्या फॅमिलीचा प्रॉब्लेम आहे, हा इश्यू आहे, तो इश्यू आहे असं न करता सगळ्यांनी खूप म्हणजे खूप जीवातोड म्हणतात ना मेहनत केली. त्यानंतर माझ्या हळदी कुंकाला मी सुंदर असा कळश मांडला होता, म्हणून सगळ्यांचं म्हणणं होतं की ज्योती तू सेम तेच डेकोरेशन आम्हाला खाली करून दे. तर मग हे डेकोरेशनचा सगळा जो काही सहभाग असतो तो मी सांभाळते. असं प्रत्येकीने वाटून घेतलं आहे, ज्याच्यामध्ये जी क्वालिटी आहे तिला ते काम देण्यात आलं आहे. आणि संपूर्ण कार्यक्रम आहे ना आपल्याला छान पार पाडायचा हाच प्रयत्न. त्यानंतर ही अनाउन्समेंट करते, हिने सगळं मॅनेजमेंट सांभाळलं होतं की आपण आप हिशोबाचं जे काही आहे ते सगळं तिने मॅनेज केलं. आणि अक्षरशः रात्री दोन वाजेपर्यंत ती जागून तिने हे सगळं केलं. ट्रेनमधून येता येता मॅसेजचा रिप्लाय करणं, घरातलं आवरणं हे साधं काम नाही आहे. ऑफिसला जाऊन एखाद्या बिल्डिंगचं काम म्हणजे म्हणतात ना, बघा डेकोरेशन होऊन जातं सगळ्या, पण मॅनेज करणं खूप महत्त्वाचं असतं. तर हे सगळं आम्ही तिला काम दिलं होतं, तर तिने तिच्या परीने पूर्ण हंड्रेड पर्सेंट देऊन सगळं खूप छान केलं होतं. ह्यावेळेस थोडासा उशीर झाला कार्यक्रमाला, म्हणून थोडा नॉर्मल गोंधळ उडाला होता, पण काही नाही, सगळं सावरलं गेलं आणि छान प्रकारे मस्त झालं. त्यानंतर इथे नगरसेविका आल्या होत्या, खूप छान आहेत. इतकं ते म्हणतात ना, प्रत्येक ठिकाणी जाऊन आहे ना सगळ्यांना सहकार्य करत असतात. रेखा चौधरी म्हणून असं आमच्या ताईंचं नाव आहे. खूप सुंदर ते जमेल तितक्या ठिकाणी त्या दिवशी जात होत्या आणि एवढी त्यांनी तारीफ केली ना पूर्ण बिल्डिंगची, जे काही एक कार्यक्रम केला आम्ही, त्यांचं जे स्वागत केलं त्यांना खूप आवडलं आणि त्यांनीसुद्धा आहे ना खूप छान प्रकारे सगळ्यांना आहे ना खूप छान प्रोत्साहन दिलं. ह्यावेळेस आहे ना त्यांना वेळ नाही भेटला जास्त वेळ थांबण्याचा, कारण आत्ताच त्या निवडून आल्या होत्या आणि बऱ्याच ठिकाणी जायचं होतं म्हणून. पण जेवढ्या वेळ त्या होत्या ना त्यांनी इतकं पॉझिटिव्हपणे सगळ्यांना इतकं सुंदर बोलून गेला ना, तर मग आम्हालाही बरं वाटलं. आणि इथे ना आम्ही सगळ्या नटून थटून इतका छान आलो होतो, इतका जल्लोष चालू होता, म्युझिक वगैरे भरपूर आहे, कॉपीराईट लागेल म्हणून मी टाकत नाही आहे. तर इथे बघा त्यांनी सोसायटीबद्दल सांगितलं की आज मी चार ते पाच ठिकाणी गेली हळदी कुंकाला, पण इतकं छान आयोजन आणि इतकी छान सजावट आणि इतकं सुंदर सहकार्य मी कुठेच नाही बघितलं. खूप सुंदर तुम्ही सगळ्या गोष्टी केल्या आहे आणि इथून पुढेही तुम्हाला माझ्याकडून काय मदत लागली तर तुम्ही सांगू शकता. तुम्हाला या कार्यक्रमातून एक गोष्ट कळाली का? इथे बघा हा पूर्ण कार्यक्रम आम्ही मॅनेज केला होता. आमच्या एरियाच्या ज्या आहे रेखाताई त्या निवडून आल्या होत्या. म्हणजे एक बाईची शक्ती काय असते कुठल्या, आता यामध्ये ज्या महिला आहेत ना प्रत्येक वेगवेगळ्या पोस्टला आहेत, कोणी डॉक्टर आहेत, कोणी कलाक्षेत्रामध्ये आहे, प्रत्येकीचं म्हणजे क्षेत्र वेगवेगळं आहे, प्रत्येक जण वेगवेगळं करता. ह्या नगरसेविका आहे तरीही बघा किती म्हणजे प्रत्येक स्त्री कुठे जाऊन पोचली. एका स्त्रीने ठरवलं ना मला ही गोष्ट करायची, नक्कीच ती गोष्ट होते. आणि इथे त्या सांगत होत्या की जायचं आहे, कारण त्यांना बऱ्याच ठिकाणी जायचं होतं. इथे त्यांच्यासोबत आलेले त्यांचे सहकार्य सहकारिका आहे ना, तिलाही आम्ही मान दिलं, त्यांचा छान मानपान केला आणि खूप सुंदर कार्यक्रम झाला. आणि आम्ही जेव्हा कार्यक्रम करतो ना तर आमचं हे असतं की सगळ्यांना सगळ्यांनी एन्जॉय केला पाहिजे, सगळ्या आल्या पाहिजे, सगळ्यांना म्हणजे म्हाताऱ्यापासून तर मोठ्या लोकांपर्यंत सगळ्यांनी एन्जॉय केला पाहिजे. तोच आमचा प्रयत्न होता. इथे कुठेही कोणाचे राग रुसवे सगळं सगळं साईडला ठेवून आम्ही सगळ्यांशी प्रामाणिकपणे म्हणतात ना आपल्या बिल्डिंगमध्ये आनंद कसा येईल हाच प्रयत्न करत होतो. तर इथे बघा प्रत्येक बिल्डिंगमध्ये थोडीशी म्हणतात ना चांगली माणसं असतात, वाईट माणसं असतात, प्रत्येक बिल्डिंगमध्ये असतात. म्हणजे चांगली वाईट याचा अर्थ असा की कोणाचं कोणाशी जमतं, कोणाचं कोणाशी जमत नाही. पण अशा कार्यक्रमामध्ये ना त्या सगळ्या गोष्टी साईडला ठेवून ही काय करते, ती काय करते, हिचं असंच, हिचं तसंच, ह्या सगळ्या गोष्टी सोडून आहे ना आपण आनंद कसा वाटता येईल, आपल्या पिढीला आपण आपल्याकडून चांगलं काय शिकवता येईल याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि आपण आपले हे कार्यक्रम केले गेले पाहिजे. त्यानंतर आहे ना इतकं छान वाटत होतं संगीत खुर्ची खेळताना. आता ह्या दोन दोघीजणी आहे ना, त्यातली ही आमची एक मैत्रीण आहे प्रतिभा म्हणून, दरवर्षी ती संगीत खुर्चीमध्ये ती जिंकते. पण तिला आज ना कॉम्पिटिशन द्यायला ह्या एक भाभी होत्या गुजराती, त्यासुद्धा तिच्यासोबत छान खेळत होत्या. पण आम्हाला माहिती होतं ती जिंकणार आहे, कारण तिचा कॉन्फिडन्स ना खूप जास्त असतो की नाही मी जिंकणार आहे, आणि तिच्या कॉन्फिडन्समुळे ती प्रत्येक वेळेस जिंक जिंकतेसुद्धा. तर इथे इतकं छान प्रकारे तिने गेम खेळला ना आणि खूप मज्जा येत होती संगीत खुर्चीमध्ये. आणि तिने ना प्रत्येक मागच्या तीन वर्षापासून ती जिंकते. तर ह्यावेळेस आम्हाला थोडं टफ वाटत होतं त्या जिंकतील काही, पण आम्हाला असं वाटलं की ही जिंकणार आणि लास्टला तेच झालं, तीच जिंकली. त्यानंतर आहे ना पुढे जाऊन आहे ना ती हे बघा तीच विनर झाली आणि दोनदा घेतला हा गेम. त्यानंतर आम्हाला जे सपोर्ट करणारे प्रत्येकीचे नवरे होते इथे, त्यांचंसुद्धा आम्ही स्वागत केलं. थोडं सुरुवातीला वातावरण लेट झाल्यामुळे थोडे मिस्टर लोकांची चिडचिड होत होती की तुम्ही खूप उशीर करताय वगैरे, पण नंतर तेही सगळं बघून खूप खुश झाले. त्यानंतर इथे जे काही सोसायटीचा खजिनदार म्हणा, जे आमचे सोसायटीचे कार्यकर्ते आहे ते इथे सगळे होते आणि त्यांनी ना खूप सुंदर असं सहकार्य केलं, तेव्हाच हा कार्यक्रम पण पॉसिबल झाला. म्हणजे हळदी कुंकवाचं तर आम्ही मॅनेज करतो, पण मेन पूजेचं होतं, त्यांनी खूप सहकार्य केलं आणि इथे खूप सुंदर असा आमचा सोसायटीचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर मुलांचंही आम्ही संगीत खुर्ची ठेवलं होतं, त्यामध्येही खूप छान मुलांनी मुलांनीही प्रतिसाद दिला, खूप सुंदर खेळले मुलंसुद्धा आणि खूप छानही वाटत होतं की मस्त. आणि त्यानंतर सगळीकडे वाण बघितल्यानंतर आहे ना आम्ही डब्याचं वाण ठरवलं. हा जवळजवळ साडेतीन किलोचा डब्बा होता आणि खूप छान क्वालिटी होती आणि सगळ्या बायका खूप खुश झाल्या. आणि थोडा कार्यक्रम आहे ना अर्धा ते एक तास म्हणतात ना उशीर झाला ना तर मग प्रॉब्लेम काय होतो ना पुढे सगळ्या कार्यक्रमाला उशीर होतो, तेच इथं थोडासा गोंधळ झालेला. मग सगळ्यांना वाण वगैरे दिले. आम्हाला तर लास्टला एकमेकींना हळदी कुंकू लावायला सुद्धा नाही जमलं, कारण ताई उशिरा आल्या होत्या, त्यामुळे मग पुढचं मॅनेजमेंटही करायला थोडंसं म्हणजे डिले झाला. त्यानंतर इथे छान मग सगळ्यांनी जेवण घेतलं, कारण बराच उशीर झाला होता. त्यानंतर बाकीचे कार्यक्रम आम्ही घेतले. इथे सगळ्या ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं आणि त्या सगळ्या इथे जेवत होत्या. ज्यांना जमेल त्या परीने सगळ्यांनी प्रयत्न केला की प्रत्येकीने आपले हंड्रेड पर्सेंट द्यायचा प्रयत्न केला.
त्यानंतर अजून एक गोष्ट, ह्या हळदी कुंकामध्ये मी सुद्धा माझा फेस रिव्हील केला आहे. तर बघू आता नक्की कोण कोण ओळखतं यातली मी कोण आहे म्हणून. आणि आल्या मला बऱ्याच कमेंट्स आल्या की हो ताई तू तुझा फेस रिव्हील कर. त्यानंतर बघा हा पण एक गेम होता, यामध्ये सुद्धा ज्या गुजराती बोलली ना मी त्यांना सेकंड प्राईज भेटलं. यामध्ये सुद्धा खूप छान खेळले. त्यानंतर लास्टचा आम्ही गेम ठेवला होता कपल्सचा आणि थोडा डान्स ठेवला होता. तर इथं खूप छान असा प्रत्येक कपल्सने ज्याच्या त्याच्या परीने खूप सुंदर डान्स केला. आणि हे आमच्या बिल्डिंगचे खूप सुंदर दादा आहेत, इतका छान डान्स करताना म्हणजे ते स्वतः डान्स शिकवता, कोरिओग्राफर आहेत, खूप सुंदर डान्स करतात आणि खूप मस्त एन्जॉय करत होते. इथे ना आम्ही जे कधीच एन्जॉय करत नाही, जे खाली पण उतरत नाही ना, अशा लोकांनासुद्धा आम्ही घेतलं होतं. हे कपल्ससुद्धा आहे ना खूप छान केलं त्यांनी, इतके सुंदर ते पण दोघं नाचलेत ना, खूप मस्त, म्हणजे करायलाच लावलं आम्ही मग. आणि असं बरं वाटतं ना की प्रत्येकाने केल्यानंतर थोडंसं वॉक केला त्यांनी आणि डान्स केला. बघा सगळा इतका सुंदर करत होता ना. हे बघा ह्या दादांनी उखाणे लिहिले होते. त्यानंतर ह्या कपल्सने सुद्धा बघा किती सुंदर डान्स केला. ही सुद्धा ऑफिसला जाते, हिने पण तिच्या परीने जेवढं जमेल तेवढं सहकार्य केलं. त्यानंतर आमच्या ग्रुपमध्ये सगळ्यात जास्त नेहमी हसरी आणि कितीही दुःख असेल तर ते कसं साईडला ठेवायचं आणि एन्जॉय कशी लाईफ करायची, अशी ही आमची अश्विनी खूप सुंदर नेहमी हसत असते. त्यानंतर ही आहे काजल, माझी मैत्रीण. हिने इतका सुंदर म्हणतात ना, तिला डान्स करायला वगैरे दादांना नाही जमत, पण तिला खूप हौशी आणि प्रत्येक ठिकाणी ती गेली ना तिथे वातावरणच ती चेंज करून टाकते आणि खूप सुंदर असं डान्स असतो तिचा आणि सगळ्यांना हसवते, सगळ्यांना. खूप छान, खूप छान, इतकं सुंदर असतं ना तिचं. त्यानंतर बघा यांनासुद्धा आम्ही म्हटलं की तुम्हाला करावंच लागेल असं, प्रत्येकाने ज्याच्या त्याच्या परीने ना खूप छान डान्स केला, खूप एन्जॉय केला, खूप मस्त सगळ्यांनी सहकार्य केलं. आणि स्वामींच्या चरणी हीच प्रार्थना की पुढच्या वर्षीही असाच छान कार्यक्रम आमचा व्हावा, ही स्वामी.